चौकशी करू, सखोल चौकशी करेल, तसे आदेश देऊ आम्ही. कारण पालकमंत्री म्हणून माझ्याकडे या सगळ्या गोष्टी येतातच मुंबई उपनगराच्या, त्याची सखोल चौकशी करू आम्ही. कुटुंब एकत्र असतं तर चांगलीच गोष्ट आहे. कुठलंही कुटुंब तुटावं फुटावं असं काही आमचं मत नाही आहे. त्यामुळे बंद दाराआड ते एकत्र जेवले असतील, चर्चा झाल्या असतील, गप्पा झाल्या असतील, मला माहीत नाही, पण झालं असेल तर चांगलं आहे ना. कुठलंही कुटुंब एकत्रच राहिलं पाहिजे. राजकीय मतं वेगवेगळी असू शकतात, पण कुटुंब एकत्र पाहिजे. असं काही नाही हो. महाराष्ट्र आपला कुठे आहे? दऱ्याखोऱ्यामध्ये आहे, आहे की नाही? मग दरेगावाला गेले उपमुख्यमंत्री, तर नाराज कुठे झाले? तर महाराष्ट्र बघायचं असेल तर दऱ्याखोऱ्यात, दरेगावात जावंच लागतं. आणि उपमुख्यमंत्री महोदय पण कामाला लागले. काल आम्ही एकत्र होतो एम एम आर डी एच्या पन्नास वर्षाच्या कार्यक्रमाला. मला वाटतं की याची चर्चाच जास्त आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्या आपापसात संवाद चांगला आहे, त्यामुळे काही कोणाचं म्हणणं असेल तर ते मांडायचा अधिकार आहे, त्याचा निर्णय तिघे मिळून घेतील. वर्षा गायकवाड राजकारण करतायत. वर्षा गायकवाड यांना माझा थेट प्रश्न, धारावीतल्या लोकांना घर का द्यायची नाहीत याचं उत्तर त्यांनी द्यावं. धारावीतल्या गरीब माणसाच्या घराच्या विरोधात वर्षा गायकवाड का आहेत? या राज्यामध्ये किंवा या देशामध्ये असा पहिला प्रकल्प आहे की ज्यात अपात्र झोपडपट्टी धारकांना सुद्धा घर मिळणार आहे. मग वर्षा त्यांच्या पोटात का दुखत आहे? धारावीचा विरोध, धारावीच्या पुनर्विकासाचा विरोध, धारावीकरांचा विरोध, धारावीतल्या गरीब माणसाचा विरोध म्हणजे मुंबईच्या विकासाचा विरोध आहे. त्यामुळे वर्षाताई गायकवाड या मुंबईच्या विकास विरोधी आहेत, हा थेट माझा त्यांच्यावर आरोप आहे. तर त्यामुळे आपली मतं मांडण्याचा लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे. अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतात, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून निर्णय घेतात. त्यामुळे घोषणा झाली ती दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या सहमतीने झाली आहे. त्याच्यानंतर काही निर्णय करायचा असेल तर ते मुख्यमंत्री आल्यावर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलतील. मला असं वाटतं सार्वजनिक विधानं या बाबतीत टाळली तर बरी, हे माझं व्यक्तिगत मत आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी बिलकुल संभ्रम करण्याची गरज नाही. भारतीय जनता पक्ष हा केडर बेस पार्टी आहे. महायुती ही आमची राजनैतिक त्या ठिकाणी आम्ही केलेली युती राज्याच्या आणि पक्षाच्या दोन्ही सगळ्या पक्षांच्या म्हणजे महायुतीतल्या पक्षांच्या भल्याचा विचार करून केलेली आहे. शतप्रतिशत भाजप या विषयावर सर्व विधानसभेतील कार्यकर्त्यांनी काम करावं. संपूर्ण पक्ष एकत्रित आहे आणि पक्षप्रवेश येणं जाणे ते होत असतात.
त्यामुळे त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया द्यायची गरजच नाही. माझ्या माहितीप्रमाणे काल आमचे कार्यकारी अध्यक्ष यांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे शतप्रतिशत भाजपवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व विधानसभातील कार्यकर्त्यांनी काम करावं हेच पक्षाचं मत आहे. मी पण वाट बघतोय, मी तर वाट यासाठी बघतोय कधी वेळ येते आणि कधी एकदा भ्रष्टाचारी, दुराचारी, दुराग्रही उद्धव ठाकरेंच्या सेनेचा पराभव मी करतोय. मी म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुती. त्यामुळे आमचे हात शिवशिवत आहेत, पण मामला कोर्टात आहे. कोर्टामध्ये त्या आरक्षणाच्या विषयामध्ये एकदा तो तिढा सुटला किंवा तो प्रश्न सुटला किंवा तो निवाडा झाला का दोन हात करायला आम्ही तयार आहोत, काय अडचण नाही. आम्ही ऐकलं आजकाल काय दस्तक घेऊन फिरणार आहे. आता पूर्वी दत्तक होता, आता दस्तक झालं. ह्याच्या पुढे अजून काहीतरी हिरवा रंग दुसरा येईल. हे उद्धव ठाकरे सेनेचं काम आहे. आम्ही वाट बघतोय, मुंबईकर वाट बघतायत. या पंचवीस वर्षामध्ये जो बट्ट्याबोळ आणि भ्रष्टाचार, उद्धव ठाकरे त्याला जबाबदार आहेत, आदित्य ठाकरे त्याला जबाबदार आहेत आणि मुंबई त्याचा उपटा काढल्याशिवाय राहणार नाही. निर्गुण हत्या आहे ती. सतीश भैया देशमुख, संतोष भैया देशमुख यांची निर्घृण हत्या त्या ठिकाणी झाली आहे. अमानवी पद्धतीने झाल्याची माहिती समोर आहे. पोलीस त्याची चौकशी करतायत, आरोपी अटक झाले आहेत, त्यांच्यावर गंभीर गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. कायद्याचं राज्य प्रस्थापित आहे आणि त्यामुळे गुन्हेगाराला माफी नाही. शंभर टक्के गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, राज्य सरकारचीच भूमिका आहे. काही लोक फोन करतात आम्हाला परत. आता कोणी कुठे जावा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत भाजपा म्हणून काम करेल, याबद्दल आमच्या मनात तीळ मात्र शंका नाही.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.